आणि मागच्या साला तर इथपर्यंत यायला मला रस्ताच नव्हता सापडत आणि पावसाळा असल्यामुळे आम्हाला मला टाइम हे नव्हतं भेटलं. कोणाला? हा, पार्शली ब्लाइंड आहे. नाही, त्याला दिसत, त्याला दिसत नाही. म्हणजे एक डोळा जो आहे तो पूर्ण नीट दिसतं, दुसरा डोळा आहे तो थोडा अस्पष्ट अस्पष्ट.
थोडा नाही, पूर्ण ब्लाइंड.
पूर्णच आहे का?
हो.
पार्शली ब्लाइंड आहे तो.
खरं आहे, नितीन म्हणतो ते अगदी खरं आहे. बिहाइंड the सीनच्या या दुसऱ्या भागाचं शूट करत असताना बॅगेत कॅमेरा रोलिंग चालू असताना अनपेक्षितपणे कॅप्चर झालेले हे काही संवाद, म्हटलं याच संवादाने आजच्या या व्लॉगची सुरुवात का करू नये. आजच्या या शनिवारच्या या फ्रेश व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. वेल, तुम्हा सर्वांप्रमाणे आम्हाला देखील वाटतं की दररोजच्या धाकाधाकीच्या जीवनातून एक छोटासा ब्रेक घ्यावा, निसर्गाच्या सानिध्यात जावं, ट्रेकिंग करावं आणि हीच आमची गरज खऱ्या अर्थाने हेरतात त्या आमच्यासाठी काम करणाऱ्या काही संस्था, ज्या दरवर्षी कुठे ना कुठेतरी एका निसर्गरम्य ठिकाणी आम्हाला घेऊन जातात पिकनिकला. पण यावर्षी कोविडमुळे सगळ्यांचीच गणितं बिघडली आणि म्हणूनच म्हटलं की आपण एक स्वतःचा एक वैयक्तिक प्लॅन करावा. आणि गेल्या शनिवारी भिवंडीच्या पिंपळासा चौकी या भागात छोटासा ट्रेक केल्यानंतर आज आम्ही जातोय. नाही, तुम्हीच बघा ना. <laughs>
एकदम सकाळी तरी यायचं.
तुमचं माथेरान झालं असेल आणि कल्याणच्या जवळपास तुम्हाला एक छोटीशी ट्रेकिंग करायची असेल तर सोनाळे या गावाजवळ दिंडीगड नावाचा एक छोटासा ट्रेकिंग पॉईंट आहे, जिकडे एक सुंदर असं शिवमंदिरसुद्धा आहे आणि तिथेच आज आम्ही तुम्हाला घेऊन जातोय. आणि अर्थातच आपले बिहाइंड the scene तर आहेतच.
दादा, तुम्ही जुन्या मंदिरात चाललात का? जुन्या मंदिरात का? दोन मिनिटं थांबा, मी पण येतो.
चला ना.
इथं नेटवर्कचा इश्यू आहे, आम्हाला समजतच नाही.
तिकडे पण नेटवर्क प्रॉब्लेम होतो मग.
हा का? ते जुन्या मंदिरच्या खाली तेच ना?
हम्म.
चल चल चल, जाऊया.
चला चला चला.
अरे काय यार, फोन नाही उचलत.
हां, तर मी हे म्हणत होतो की कल्याण रेल्वे स्टेशनपासून साधारणतः अकरा किलोमीटर अंतरावरती दिंडीगड हा एक छोटासा गड आहे. सोनाळे गाव आहे. जर खूण सांगायची झाली तर एक सोनाळे गाव आहे खाली पायथ्याशी आणि त्याच्या पुढे दिंडीगड आहे. तर आज नितीनसोबत हा गड मी फिरायला आलो आहे आणि अर्थातच बिहाइंड the scene मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर गडाच्या पायथ्याशी आलो आहे, म्हणजेच दिंडीगडाच्या पायथ्याशी तर आलो आहे. आता बाईक पार्क केली आहे आणि आता चालत पुढे जायचं आहे. सो बघूयात नितीनचा व्लॉगिंग एक्सपिरियन्स कसा आहे. सो सोनाळेगड ही जी तुम्हाला दिसतीये ही जी कमान आहे आणि इथून आता आपण पुढे मार्गक्रमण करतोय.
इथे नीट बघा, आता मी माझं शूट करते, लक्ष जरा खाली जाईल माझं. तू फक्त पाय नीट टाक,
हो हो तू
उगाच तोंडात आपटू नको.
नाही साठी ट्रेकला जाण्यासाठी अतिशय सुंदर रस्ता मित्रांनो. जर तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला माथेरानचा ट्रेक नक्की आठवेल. तिकडची जी ट्रेल आहे, ट्रेक करण्यासाठीची जी जागा आहे ती तुम्हाला नक्की आठवेल. सुंदर जागा आहे, म्हणजे थोडंसं निर्जन आहे पण बेस्ट आहे. आता वरती जाऊन बघूयात काय व्ह्यू आहे. नितीन खूप या जागेबद्दल प्रशंसा करत होता, खूप भरभरून बोलत होता, पण बघूयात तो बोलतोय त्याच्यात आणि खऱ्या व्ह्यूमध्ये किती अंतर आहे.
पाच मिनटं चालल्यानंतर थोडासा आपल्याला एक उतार लागतो आणि तो उतार आपल्याला इथे दिसतोय आणि आपल्याला इथे आपल्याला उतरून जायचं आहे, कारण की उतरताना आपल्याला थोडंसं सांभाळायचं आहे. ठीक आहे, तर सरळ चालत जा. हा ये,
नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. ॲक्च्युली इथे आता आम्ही विचारलं लोकांना, कसं तरी पायऱ्या बनवण्याचं काम चालू आहे. सो जर खरंच ते म्हणतात त्याप्रमाणे जर त्यांनी असं मस्त पायऱ्या बनवल्या ना तर खालपर्यंत म्हणजे मंदिरापर्यंत अतिशय उत्तम, म्हणजे एकदम इझिली यायला मिळेल. बघूयात पुढे मंदिर कसं दिसतंय. चलो
पाय आडवा टाकायचा, सरळ नाही टाकायचा. हा आडवा टाकायचा. हम्म. थांब जरा, थांब जरा. हम्म.
चल तू पुढे.
पाय आडवा टाक. हम्म, थांब, आडवा टाक. थांब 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 थांब, ते बाजूचं झाड पकड. थांब जरा, थांब, सोडू नको. सो थांब, मी पकडतो तुला, सोडू. थांब, मला मोबाईल बंद करू दे.
आला का नितीन?
हा भाई, ये ये.
अच्छा, अजून पुढे आहे का हे? बरं, हां हां नितीन, कुठे जायचं आता पुढे?
हम्म आता आपल्याला इथे खाली जायचं, खाली दिसतंय ना, इथं इथे जायचं खाली.
दाखव. अच्छा, ओके. सो मी हे म्हणत होतो की या मंदिराला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि आपला तर काही इतिहासाचा काही थोडा अभ्यास नाही आहे गाढा, त्यामुळे नितीन आपल्याला याबद्दल माहिती देईल अशी अपेक्षा आहे. तर बघूयात, तो कुठेतरी बी रोल शूट करतोय, मी पण जातो आणि आता लवकरात लवकर आपण बघूयात या मंदिरातला आतला भाग म्हणजेच गाभारा. नितीन, ओके. सो याची पायवाट ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर सायटेडसाठी ही अतिशय सोपी पायवाट आहे, पण येता येता जर सवय नसेल तुम्हाला तर हा बघा नितीन घेऊन ऑलरेडी विठ्ठलासारखा इथे उभा आहे. हे काय करतो रे नितीन तू?
काय नाही शूट करतोय,
<laughs> अच्छा, शॉर्ट कंपोज करतोय का तू?
ट्रॅव्हल कंप्लीट करतोय या फ्रेम मध्ये घे.
अच्छा, माझ्या खास ब्लाइंड सबस्क्रायबरसाठी मी ते ऑडिओ डिस्क्रिप्शन देईन की या सुंदर अशा म्युझिकसोबत स्क्रीनवर दिसतंय ते ऐतिहासिक शिवमंदिर, त्या मंदिरातलं ते पावित्र्य, सौंदर्य, गोमुख, नंदी, पाण्याने भरलेलं एक छोटंसं कुंड आणि अर्थात शेवटी शिवलिंग आणि मंदिराचा हा एक पावित्र्याने भरलेला गाभारा.
तर मित्रांनो आता व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे आणि बिहाइंड the scenes जे जे काय घडत आलंय आज सकाळपासून, जो माझ्याबरोबर किरण होता आणि त्यांनी माझी व्यथा बघितली असेल. आज आज झालाय काय व्हिडिओ स्टार्ट करतानाच माझा जो मोनोपॉड काय म्हणजे Tripod म्हणा, त्याची जी लॉक सिस्टीम असेल जिथे कॅमेरा आम्ही अडकवतो तेच माझं तुटलं आणि मला सिरियसली मला हातानेच आज मला जसं आपण जसं सेल्फी स्टिक घेतो तसं मला ऑब्व्हियसली आज वागायला लागलं. म्हणजे अशा गोष्टी घडत असतात घडत असतात आणि त्याच्यातून आपल्याला वाट काढायची असते. ह्या गोष्टी आज किरणनी त्या बघितल्या आणि आणि या व्हिडिओ मार्फत तुम्हाला हे बघायला मिळाल्याच आणि तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही कमेंट्स करून मला कळवाच. आणि खास किरण पार्शली ब्लाइंड होता आणि ते त्यांनी धाडस दाखवलं माझ्याबरोबर, याच्यासाठी मी खरंच एक एक टाळी नक्कीच वाजेन. कारण की का म्हणते, कारण की हे थोडं रिस्की पण आहे त्याच्यासाठी, कारण की मी त्याला हेल्प करत करत आणले. कारण की तुम्ही बघाल सरळ सोटमध्ये थोडासा असा डीप असं एक स्लोप आहे, तिथे थोडंसं खरं रिस्की आहे आणि तो खरं आला त्याच्याबद्दल मला खूप कौतुक आहे त्याचं. आणि आजचा व्हिडिओ त्याला नक्कीच आवडला असेल आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे डिलीट कर सगळं.
<laughs> शेवटचं अपील नितीनने अगदी मनापासून केलं, त्यामुळे जरी तो म्हटला असला की हे डिलीट कर तरीही मी ते करणार नाही, कारण ते मला आवडलं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अर्थातच हाच व्हिडिओ दिंडीगडाच्या ऐतिहासिक पार्श्वभूमी ऐकण्यासाठी Travel vlogs with Nitin याच्या चॅनलवर देखील पाहायला विसरू नका. भेटूयात पुढच्या शनिवारी एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन थॉटसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, कारण तुमचं माझं आयुष्य असो किंवा आपला हा व्हिडिओ, प्रत्येक क्षण खास हवा. Bye for now. चला, हे बघा, हे तुम्हाला मी मगाशी म्हटलं ना की पायऱ्यांचं काम चालू आहे, खूप मेहनत लागत असेल आणि बऱ्याच दिवसांत किती साधारण कधीपर्यंत होईल हे अंदाजे? एका महिन्यात होऊन जाईल. हो, सो आपल्या सगळ्यांसाठी ही तरतूद करतायत हे लोक. Thank you so much दादा.